डोंबिवलीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून भव्यदिव्य नोकरी महोत्सव शिवसेना डोंबिवली मध्यवर्ती शहर शाखेतर्फे आज रविवार 11 ऑगस्ट मानपाडा रोडवरील होरायझन हॉल येथे आयोजित करण्यात आला. सुमारे 35 ते 35 कंपन्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी त्यांचे मार्गदर्शन टेबल्सद्वारे बेरोजगार तरुणांसाठी नोकरी उपलब्ध करून देण्याचे मार्गदर्शन करून अनेक तरुणांना व तरुणींना जॉब देण्यात आले. जॉबचे नियुक्ती पत्र त्वरित शहर प्रमुख राजेश मोरे व इतर पदाधिकारी यांच्या हस्ते देण्यात आली. सुमारे 200च्या आसपास बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आले. सदर नोकरी महोत्सवमध्ये उच्च शिक्षित तसेच 10वी, 12वी व इंजिनियर, ITI इत्यादी ठिकाणच्या क्षेत्रातील नोकरी युवकांना उपलब्ध करून देण्यात आल्या. या नोकरी महोत्सवमध्ये सकाळपासून असंख्य बेरोजगार हजर होते. या नोकरी महोत्सवमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे व राजेश मोरे यांचे आभार व्यक्त केले. या नोकरी महोत्सव शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. त्यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे सह शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर आणि संपूर्ण लोकसभा यांच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे. प्रचंड अशी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची इथे बघत असाल, या भव्य रोजगारला त्यावेळी हजेरी लावलेली आहे आणि आपण लगेच त्यांना ताबडतोब नियुक्तीपत्र देत आहोत. 70 कंपन्यांनी या भव्य रोजगारला लाभ दिलेला आहे आणि त्या कंपन्यांनी ताबडतोब लगेच विद्यार्थी जसे जसे सिलेक्ट होतात तसं तसं त्यांना नियुक्तीपत्र आमच्या नेत्यांच्या हस्ते त्यांना देत आहोत आणि चांगला असा प्रतिसाद सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्य अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, या अतिशय लोकोपयोगी असे कार्यक्रम आयोजित करत असतात. मग ते शेतकरी असतील, गरीब विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, अशा यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात की जेणेकरून त्यांना स्वतःला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि असे कार्यक्रम ते आयोजित करण्यात येत आहेत.
सर, मी बऱ्याच दिवसापासून कंपनीच्या शोधात होते. सो मी सर्वप्रथम आभार मानू इच्छिते आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे, सोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे सरांचे सुद्धा आणि शिवसेनेच्या मार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल आमच्यासारख्या कॅन्डिडेट्स लोकांना जॉब्स वगैरे मिळाले. त्याच्यातून माझं सिलेक्शन झालं. जॉब फेअर मोठा रिलीज केला होता. सो त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आज मला जॉब मिळाला आहे.
तुला कोणत्या जॉबची अपेक्षा होती आणि कोणता जॉब तुला मिळालेला आहे?
सध्या माझा जो जॉब रोल आहे कस्टमर सर्व्हिस, त्याच ह्याच्यामध्ये मला कस्टमर सर्व्हिस जॉब रोल.